nagpur Jabalpur राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवरील आमडीत उड्डाणपुलावर पहाटेच्या वेळी भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने एका अनोळखीच व्यक्तीस दिलेल्या जोरदार धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून ramtakepolice अधिक तपास करीत आहेत.
nagpur Jabalpur राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवर असलेल्या आमडी उड्डाणपुलावर पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडलाय. रस्त्यावरून जात असताना एका अनोळखी व्यक्तीस भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आहे. धडक ही एवढी भीषण होती की त्या व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. स्थानिकांनुसार मृत व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची चर्चा आहे, परंतु त्याची ओळख अद्याप स्पष्ट झालेली नाही. अपघाताच्या धडकेमुळे त्याचा देह गंभीरपणे विद्रूप झाला होता, त्यामुळे ओळख पटविणे आणखी कठीण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा कर्मचारी आणि ramtakepolice तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत. पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आला आहे. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलीस उड्डाणपूल आणि महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. धडक देणारे वाहन आणि चालकाची ओळख पटवण्याकरिता पोलीस पथक युद्धपातळीवर तपास करीत आहेत.